चिकन करी रेडी झालेली आहे आणि आता मी बाउलमध्ये ती काढून घेते. तर
पण रिसेंटली आम्ही हे गॅजेट ऑर्डर केलेलं नवीन.
हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजचा जो ब्लॉग आहे तो खूप जास्त सकाळी स्टार्ट करते, कारण की आज सियाना शौर्याचा आहे स्विमिंगचा क्लास. सो त्यांचं सगळं आवरणं, तिकडे स्विमिंग टँकवर त्यांना घेऊन जाणं. आणि कसं होतं की सियाना आहे 6 वर्षाची आणि शौर्य आहे 3 वर्षाचा. सो त्या दोघांचे जे क्लासेस आहेत ते वेगवेगळे असतात. म्हणजे बॅच कशी वयानुसार त्यांनी सेट केलेली आहे बॅच, त्यामुळं मग बराचसा वेळ माझा आता पूलवरच जातो. आणि म्हणून मग कसं की घरातलं सगळं सामान वगैरे एकत्रच घेऊन जाते मी दोघांचं पण क्लासचं, नंतर तिकडचं आवरणं वगैरे, कपडे चेंज हे ते. तर ती सगळी बॅग वगैरे भरून घेतली आणि थोडंसं त्यांना ब्रेकफास्ट वगैरे सगळं बनवून दिलं, कारण की स्विमिंग करायचं म्हणजे एनर्जी पाहिजे सकाळी. तर आता म्हणलं मी निवांत थोडा वेळ आहे तर कॉफी पिते, मग जस्ट माझी कॉफी संपली आणि समोर इथे फाउंटनवरती बर्ड्स येत आहेत, तर बघत बसले इथे, मस्त वाटतं एकदम, वेळ खूप छान जातो. आणि आता निघूया थोडा एक 5 मिनिटात आणि तिथे गेल्यावरती सियाना शौर्याचा स्विमिंग टँकचा एरिया कसा आहे, काय आहे, या सगळ्या गोष्टी तुमच्याबरोबर आज शेअर करायचा ट्राय करेन. ॲक्च्युली हे जे स्विमिंग क्लासेस आहेत ते आम्ही खूप दिवसांपासून करतोय आणि कधी असं म्हणजे स्विमिंगचं सगळं असं शेअर करायचा कधी प्रसंगच आला नाही. आणि माझं सगळं आवरून व्हायचं आहे, तर मी घरी आल्यावर सगळं माझं आवरणार, पण आता वेळेत तिथे क्लासच्या इथे पोहोचणं महत्त्वाचं आहे. सो चला आता तिथे जाऊया. तर इकडे साईडला फिटनेस सेंटर वगैरे आहे आणि आपल्याला जे जायचं आहे ते इथे ॲक्वॅटिक सेंटरला या बाजूला. आणि ही मी अशी पिशवी भरून नेते दोघांची सुद्धा एकत्र. आणि इथे सियाना गॉगल घालते. चल ग. इथे सियानाचा क्लास होता. पहिल्यांदा सियानाचा क्लास असतो, मग त्याच्यानंतर शौर्याचा क्लास असतो आणि एक 40 मिनिटाचा असा क्लास असतो.
पण कसं त्याच्यानंतर सगळं आवरणं वगैरे असं मिळून सगळं 1 तासाचा क्लास होतो आणि प्रत्येक मुलाला ते पर्सनली शिकवतात, ट्रेनर, इन्स्ट्रक्टर जे कोणी असेल ते. आणि मला चांगलं वाटतं कारण की एका बॅचमध्ये 4च मुलं असतात, सो पर्टिक्युलरली त्या प्रत्येकाकडे लक्ष दिलं जातं. आणि सियानाचा क्लास संपला, आता शौर्याचा क्लास आणि एज ग्रुप वाईज मुलं आहेत. ह्या क्लासमध्ये सगळ्यात छोटा शौर्य आहे आणि कायम मी त्याच्याकडं म्हणजे लक्ष ठेवून असते, कारण की कसं 3 वर्षाचाच आहे शौर्य आणि मला असं वाटतं त्याला एकदम लक्षात नाही आलं तर काय करायचं वगैरे. आणि पाण्यामध्ये मुलं असताना थोडी भीती वाटतेच, पण तुम्ही बघितलं असेल मागे लाईफ गार्ड वगैरे सगळेजण असतात, इन्स्ट्रक्टर असतात, सो असं काही घाबरायची गरज नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, शौर्य खूप जास्त एन्जॉय करतो त्याचा स्विमिंग क्लास, त्याला पाण्यामध्ये खूप आवडतं आणि इन जनरल स्विमिंग क्लास म्हटलं की तो खूप खुश असतो. तर इथे त्याचाही क्लास होत आलाय.
तर सियाना शौर्याचा आता क्लास झालाय स्विमिंगचा आणि आता आम्ही घरी चाललो. मजा आली स्विमिंग क्लासला?
Yeah.
शौर्य इथे तरी बघ शुगा. जवळ थांब. तर गाडी पार्क करायला खूप लांब मिळतं कारण की खूप जास्त इथे गर्दी असते. सगळ्यांचेच आता समरमध्ये वेगवेगळे वेगवेगळे क्लासेस असतात, मोस्टली स्विमिंग क्लासेस असतात. पण तरी आज पूलवरती खूप कमी गर्दी होती. सियाना शौर्याने भरपूर एन्जॉय केलं क्लासमध्ये. आणि आपण शिकवणं आणि इन्स्ट्रक्टरने शिकवणं खूप फरक पडतो. तर जेव्हा पण आम्ही आता ट्रिपला वगैरे गेलो होतो तर आम्ही स्विमिंग टँकमध्ये जेव्हा जातो तेव्हा जास्त करून मजा मस्ती चालते, पण इथे कसं मग ते शिकवतात व्यवस्थित आणि मुलं पण शिकतात.
I see the sunset. Now we cannot go.
दोघं जण इथे माझ्यासाठी वाट बघतात.
Let's go somewhere.
आणि ना तिथे समोर एक खूप सुंदर झाड आहे, I think दिसत असेल, I don't know, पण पर्पल कलर, फुल पर्पल कलरचं झाड आहे. या तुम्हाला दाखवते.
Then no. No, yes. Oh, I see the flowers.
थांब रे गोट्या, गोट्या रे. तर हे झाड बघा कसलं पूर्ण पर्पल झालंय, एक सुद्धा पान नाहीये झाडाला, सगळी फुलंच आहेत.
And another purple one.
हे बघा केवढी फुलं आहेत ना,
हो.
I want to touch it.
लांबून जास्त असं दिसतंय, जवळून एवढं नाही.
I want to touch it. I want to touch it.
You want to touch?
Yeah. Can I touch?
Yes, sure. <laughs> Yeah.
Can I touch? I'll only put my finger on it.
Okay. 1, 2, 3. Sienna, you're so heavy.
Drop. It's my turn.
We are done, Sugar.
सकाळी स्विमिंग क्लास झाला आणि मग त्याच्यानंतर घरी वगैरे आलो आणि मला एवढं घर आवरायचं होतं, कारण की पहिल्यांदा आम्ही गेलो होतो ट्रिपला, तर त्यामुळे ते पण सगळं आवरायचं होतं. आणि जरी तुम्ही घरापासून एक 3-4 दिवस पण जरी लांब असाल तरी एवढ्या गोष्टी असतात ना आवरायला घरी आल्यावरती. आणि जेव्हा तुमची बाग असते एवढी मोठी तेव्हा तर अजूनच जास्त काम असतं. आणि इथं कसं आहे की जी कामं आहेत ती लगच्या लगेच करावी लागतात, कारण की पुढचं म्हणजे फ्रंट यार्डचं जे आहे ते तुम्हाला मी मागच्या वेळेस बोललेच होते की दर महिन्याला त्याचा रिपोर्ट असतो आणि मग ते त्या त्यावेळेस ते करावंच लागतं. तर मग ते सगळं करायचं होतं आणि सुट्टीचाच दिवस मिळतो ही सगळी कामं करायला, कारण की ट्रिपला जाऊन आलो त्यामुळे भरपूर सारे कपडे धुवायचे होते. तर कपडे धुवून आधीच घेतले होते ॲक्च्युली. जसंही मी ट्रिपहून आले, आल्या आल्या संध्याकाळी सगळ्या बॅग्स मोकळ्या केल्या आणि लगेच आम्ही सगळे कपडे धुवून ठेवले होते, पण घडी घालायचे होते सगळे कपडे आणि फोल्डिंग म्हणजे खूप बोर काम होतं. आणि इथे खूप मोठे मोठे मशीन्स असतात, तर त्यामुळं कसं भरपूर कपडे धुतले जातात. आणि ट्रिपहून आल्यावरती तर तुम्हाला माहीतच आहे, म्हणजे मी काय वेगळं सांगायची गरज नाहीच. तर ती सगळी कामं केली, लंच केलं. आज बनवली होती वांग्याची भाजी आणि पोळ्या, भात, आपलं नॉर्मलच. वांग्याची भाजी मी झटपट कुकरमध्ये बनवते, तर तीच भाजी बनवली होती, सगळ्यांना खूप आवडली. सो लंच तेच होतं. आणि मग मी म्हणलं की आता मी जरा वेळ विश्रांती घेते, झोपले मी, कारण की माझे डोळे जर असे म्हणजे काय म्हणूया असं उन्हाने कसा असा त्रास होतो ना थोडासा डोळ्यांना, इची आणि रेडनेस आणि असं होत होतं. मग मस्त 1-1.5 तास झोप काढलेली आहे आणि आता उठले, फ्रेश झाले, फेस वॉश वगैरे केला आणि म्हटलं की चला आता परत एकदा व्हिडिओला स्टार्ट करूया. सो दुपारी एवढ्या सगळ्या गोष्टी केल्या पण video फिल्म करत बसले नाही, नाहीतर मग खूप वेळ होतो. आणि आता इथे बघा फ्लावर्स, इतके सुंदर फ्लावर्स आहेत ना आणि एवढा छान फ्रेग्रन्स आहे त्यांचा की काही विचारायलाच नको. म्हणून मग इथे बसायला खूप छान वाटतंय. आणि समोर आकाशामध्ये 3 हॉट एअर बलून्स आहेत, तर त्यांच्याकडे बघत मी निवांत बसले होते. आता आम्ही सगळेच बसलो होतो ॲक्च्युली, चहा झाला आता संध्याकाळचा, आता कुकिंग करायचं, आज काय ते स्पेशल बनवूया म्हणलं, तर ते पण मी तुमच्याबरोबर शेअर करते. पण त्याच्या आधी हॉट एअर बलून्स कसे दिसतात ते शेअर करते. तर समोर आकाशामध्ये तुम्हाला दिसत असणार हॉट एअर बलून, हे बघा मी झूम करून दाखवते. तर 3 हॉट एअर बलून्स आहेत आणि मस्त दिसतात. ॲक्च्युली कॅमेरामध्ये खूप छोटे दिसतात, पण जेव्हा असं बघतो आपण तर रियालिटीमध्ये बरेचसे मोठे दिसतात आणि ते हळूहळू हळू वर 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 जात राहतात आणि सनसेटच्या दरम्यान ते लँड होतात. So this is a sunset tour actually hot air बलून्सची.
तर अगदी ते झूम केल्यानंतर बास्केट सुद्धा दिसतीये हॉट एअर बलूनची. बाकी शेजारचे जे आहेत ते मस्त त्यांच्या झाडांना आता पाणी वगैरे घालतात आणि त्यांना सुद्धा छोटी मुलगी आहे, तर ती खेळतीये. तुम्हाला कदाचित त्याचा आवाज येत असेल. विचारते काय बनवायचं ते. मोस्टली आमचं ठरलंय, पण तेच बनवायचंय का एकदा सगळ्यांना परत विचारते आणि मग तुमच्याबरोबर पण शेअर करते की आज काय स्पेशल बनवायचंय ते. तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, वीकेंड म्हणलं की काही ना काही आम्ही स्पेशल बनवतोच आणि काही म्हणजे थोडं थोडकं का होईना मी काहीतरी स्वयंपाकामध्ये थोडंसं चेंज करते. वीकभर म्हणजे आठवडाभर आपण पोळी भाजी भात आमटी ते चालूच असतं. तर आज म्हटलं काय बनवायचं, तर चेतन म्हणतायत की थाय करी बनवूया. तर त्यांचीच रेसिपी आहे. मी जस्ट इथे त्यांना मदत करते थोडीशी भाज्या वगैरे कट करायला. बाकी सगळी रेसिपी वगैरे त्यांनाच माहिती आहे आणि जसं ते सांगतायत तसं मी बनवते. पण चेतन कुठून बघितली म्हणजे कशी?
Instagram.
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 आजकाल ऑनलाईन वगैरे भरपूर साऱ्या रेसिपीज दिसत राहतात आणि रील्स वगैरे पण येतच राहतात भरपूर सारे इंस्टाग्रामवरती. अँड that reminds मी की तुम्ही जर का मला अजूनही इंस्टाग्रामवरती फॉलो करत नसाल तर नक्की फॉलो करा, कारण की मी खूप छान छान रील्स इथे पोस्ट करत असते. एनिवेज, आता रेसिपी सांगते तुम्हाला कशी आहे ते. तर इथे आहे ग्रीन कॅप्सिकम, बेल पेपर पण म्हणतात आणि ढबू मिरची पण म्हणतात. त्यानंतर इथे रेड कॅप्सिकम आणि हा आहे ऑरेंज कॅप्सिकम. तर आपल्याला हे थोडं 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 क्वांटिटीमध्ये या तिन्ही घ्यायच्या आहेत. आणि थाय करी जी असते तुम्ही व्हेज थाय करी पण बनवू शकता किंवा नॉनव्हेज थाय करी पण बनवू शकता. सो नॉनव्हेज थाय करीमध्ये पण दोन प्रकार असतात. एक श्रिम्प थाय करी असते, दुसरी असते ती चिकन थाय करी आणि एक असते ती व्हेज थाय करी. तर आज आम्ही बनवणार आहे चिकन थाय करी आणि त्याच्यासाठी ना इथे अशी रेडीमेड थाय करीची रेड करी पेस्ट मिळते. तर जसं आपण इंडियन स्टोअरमधनं आपले मसाले विकत आणतो, सेम तसं हा थाय करीचा मसाला आहे असं आपण म्हणू शकतो. फक्त हा पेस्ट फॉर्ममध्ये असतो. त्याच्यावरती पण सगळी रेसिपी लिहिलेली असते आणि तुम्ही ऑनलाईन पण बघू शकता. त्याचबरोबर आपल्याला लागेल कोकोनट मिल्क. तर हे पण Thai kitchen organic coconut milk आणलेलं आहे चेतननी. आणि ह्याच्यावरती सुद्धा सरप्राइझिंगली रेड करी श्रिम्प आणि व्हेजिटेबल्स म्हणजे थाय करीचीच रेसिपी त्यांनी दिलेली आहे ह्याच्यावरती. तर आता सगळ्या भाज्या वगैरे चिरून घेते. चिकन इकडे ऑलरेडी मॅरिनेट केलंय थोड्याशा थाय करी पेस्टमध्ये आणि बाकीची जी थाय करी पेस्ट आहे ती आपण करीमध्ये डायरेक्टली ऍड करायची. तर भाज्या वगैरे चिरून घेते आणि फायनल जेव्हा फोडणी देणार त्यावेळेस. आणि हा हे सांगायचं राहिलं, इथे बारीक थोडासा अर्धा कांदा चिरून घेतलेला आहे. सो या, आणि तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही ब्रोकोली घालू शकता. There are so many vegetables you can add.
Carrots घालू शकता.
हा, छोटे छोटे कॅरेट्स वगैरे.
पण ठीक आहे, आज आम्ही 3 प्रकारचे बेल पेपर कलरफुल करी बनवतो आम्ही आज. आता पॅनमध्ये पहिल्यांदा, पॅन नाही पॉटच म्हणू शकतो, थोडंसं ऑइल घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे गार्लिक आणि स्लिट मारलेली ग्रीन चिली. तर ती ऑप्शनल आहे ॲक्च्युली, पण आपल्याला कसं एकदम झणझणीत खायची सवय आहे, तर म्हणलं की ती पेस्ट एवढी तिखट असेल नसेल माहिती नाही, तसं त्याच्यावर लिहिलं आहे स्पायसी.
त्याच्यावरती 3 मिरच्या हॉट लिहिलेल्या. मी टेस्ट करून बघितली पण मला म्हणजे माइल्डच वाटलं ते.
हां, ते आपल्यासाठी जरा माइल्डच असतं, म्हणून मग मी काय म्हणलं की आपण ग्रीन चिली टाकूया ह्याच्यामध्ये, तर होऊन जाणार. थोडंसं हे आता सॉते करून घेते आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये पहिले कांदा टाकायचा, थोडासा फ्राय करायचा आणि नंतर 3 कलरच्या बेल पेपर. आणि मी नंतर थोडेसे हे पीस पण टाकणार आहे, बघू द्या. तर हे फ्रोझन पीस ना मी पाण्यामध्ये ठेवले, तर ते पण ॲड करेन, पण ते नंतर ॲड करेन. स्टार्टिंगलाच जर का पीस ॲड केले तर ते खूपच मुशी होऊन जातात आणि मग ते हेच होतात, डिसअपिअरच होतात त्या ग्रेव्हीमध्ये. म्हणून मग थोडेसे छान राहण्यासाठी शेवटी सगळ्यात हे मटार ॲड करणार.
तर आता मी हे कोकोनट मिल्क ओपन करतोय, पण रिसेंटली आम्ही हे गॅजेट ऑर्डर केलेलं नवीन. आधी ते असे ट्रॅडिशनल can opener यायचे रे, ते असं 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 फिरवावं लागायचं, पण हे जरा नवीन आहे काहीतरी इंटरेस्टिंग. सो हे फक्त असं ह्याच्यावरती ठेवायचं आणि बटन दाबायचं, हे गोल गोल फिरतं आणि can open होतो.
हां, तर चेतनना असले किचन गॅजेट्स वगैरे खूप जास्त आवडतात.
सो या
इन जनरल त्यांना असे गॅजेट्स वगैरे आवडतात.
इन जनरलच आवडतं या.
आणि सियाना बघा केवढी एक्सायटेड आहे, सियानाला पण,
आणि सियाना खूप एक्सायटेड आहे. सियानाला इथं बसवू आपण.
तर सियाना शौर्याला पण तेवढीच एक्साइटमेंट आहे ते can opener बघण्यासाठी. तर येस, मी तेच सांगत होते की चेतनना असले गॅजेट्स वगैरे खूप आवडतात आणि ते असलं काय काय ऑर्डर करत राहतात.
मला खूप आवडतात असे गॅजेट्स. या
तर तुम्हाला पण तुमच्याबरोबर पण शेअर करते आता.
या करू
3, 2, 1, go! <laughs> It's going fast.
तरी
कसलं भारी. आणि याला बहुतेक मॅग्नेट आहे, तर ते बरोबर ते चिकटलं त्याला.
मॅग्नेट आहे हो. या
आणि कॅन कसला परफेक्ट ओपन झालाय. आपण जेव्हा ते हातावाला करायचो.
हो, त्यांनी काय व्हायचं की जे त्याचं जे मेकॅनिझम आहे ना त्याच्यामध्ये फूड जाऊन ते गंजून बसायचं.
हा
So it is not good for health.
हा
म्हणून हे जरासं ॲडव्हान्स वालं केलंय.
हा, छान, एकदम मस्त आहे. आणि कसलं एकसारखं ओपन झालं इथे.
हे हो व्यवस्थित. प्लस याला शार्प एजेस पण नाही आहेत, सो तुमचा हात पण म्हणजे कट होणार नाही
Hey, just
कट.
चुकून. या
हा, ते पहिल्या ह्याला तसं व्हायचं ना
Shaurya!
या या
भरपूर वेळा. अरे काय करतो रे पोरा.
He was about to.
तर पहिले भाज्या सगळ्या सॉते करून घेतल्या आणि त्याच्यामध्ये आता चिकन पण मस्त शिजवून घेतलेलं आहे. चिकन फुल्ली कुक्ड आहे आता. आता आपल्याला फक्त ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे ते म्हणजे कोकोनट मिल्क.
कारण की थाय करी कोकोनट मिल्क शिवाय होणं शक्यच नाही आहे आणि तो फ्लेवर आहे कोकोनटचा. तर थाय करी करायला खूप जास्त सोपं आहे आणि झालेली आहे थाय करी रेडी ऑलरेडी. आता फक्त ह्याला छान उकळी येऊ द्यायची आणि त्याच्यानंतर वरतून थोडंसं तुम्हाला हवं असेल तर कोथिंबीर टाकू शकता, लेमन ग्रास टाकू शकता, भरपूर हर्ब्स असतात त्याच्यामध्ये, तुम्हाला जे पाहिजे ते. मला आणि चेतनना कोथिंबीर आवडते, सो मी थोडीशी कोथिंबीर, पण बारीक चिरून वगैरे नाही, जस्ट अशा कोथिंबीरीच्या 2-4 काड्या वगैरे अशा ह्याच्यामध्ये ॲड करेन. आणि अजून मला करायचे आहेत ॲड ते म्हणजे मटार, म्हणजे कसं की परफेक्टली कुक्ड होतील ते मटार
आणि एक छान कलर पण देते नाही का मटार, असा व्हायब्रंट ग्रीन, रेड आणि ग्रीन.
हां, मस्त दिसतं एकदम.
या.
तर आता फायनल थाय करी झाली की तुमच्याबरोबर शेअर करते. आता मी थाय करी बनवता बनवता बाहेर बसले होते, मुलं TV बघतायत, दमलेत ते आज, कारण की सकाळी स्विमिंग क्लास वगैरे पण होता, सो त्यामुळे ते दमून जातात. सो त्यांना ते मस्त TV लावून दिलाय, ते TV बघतायत आणि मी आणि चेतन बाहेर बसलो होतो, सनसेट बघत होतो. लिटरली 8 वाजलेत आता संध्याकाळचे आणि सनसेट आत्ता व्हायचं आहे अजूनही, मस्त उजेड आहे बाहेर. तर आम्ही मस्त एन्जॉय करत होतो, गप्पा मारत होतो. हा टाईम असतो ना संध्याकाळचा, तो मी आणि चेतन खूप एन्जॉय करतो सनसेट बघता बघता, कारण की दिवसभराच्या काही गप्पा असतात, आमचं काही बोलणं असतं, तर यावेळेस आम्हाला छान ते बाहेर बसून एन्जॉय करता येतं. आता ह्याला एक उकळी येऊ द्यायची, थोडंसं झाकण घालूनच ठेवते मी आणि एकदम लोवरती ठेवणार, कारण की आम्ही बाहेर बसलो, सो एकदम स्लो कुक झालं तर फ्लेवर्स एकदम छान येणार चिकनमध्ये. तर आता हे होऊ दे. चिकन करी रेडी झालेली आहे आणि आता मी बाउलमध्ये ती काढून घेतेय. तर डायरेक्ट अशीच बाउलमध्ये ओततेय आणि फ्रेग्रन्स तर म्हणजे खूप छान आलाय, aroma, smell, whatever it is. तर आता आम्ही सगळेजण मस्त ही चिकन करी एन्जॉय करणार आहे आणि गरमागरम राईस ह्याच्यासोबत.
कसली दिसतीये पण ती खतरनाक.
खूप भारी दिसतीये. आणि थाय करीचा असा एक तो अरोमा येतो, तसा सेम अरोमा आहे ह्याला.
अरोमा आहे हा.
इथे माझ्या इलेक्ट्रिक कुकरमध्ये राईस सुद्धा लावलेला आहे. सो आता आम्ही मस्त जेवून घेतो.